नमस्कार, Purandar News चॅनलतर्फे आपलं सर्वांचं स्वागत आहे. नमस्कार, Purandar News चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. पुरंदर तालुका खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी जाधवराव समर्थक प्रकाश खेडेकर यांची बिनविरोध निवड. पुरंदर तालुक्यातील खरेदी विक्री संघाच्या अध्यक्षपदी दादा जाधवराव व बाबा जाधवराव समर्थक प्रकाश खेडेकर यांची आज बिनविरोध निवड करण्यात आली. खरेदी विक्री संघाच्या सभागृहात सर्व संचालकांच्या उपस्थितीत ही निवड करण्यात आली. माजी मंत्री दादा जाधवराव, माजी आमदार संजयजी जगताप, भारतीय जनता पक्षाचे युवा नेते बाबाराजे जाधवराव यांनी प्रकाश खेडेकर यांचे अभिनंदन केले आहे. शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. खरेदी विक्री संघ कर्जमुक्त करून आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्यासाठी ते प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी सांगितले. शेतकऱ्यांना, पुरंदरमधील शेतकऱ्यांना कृषी संबंधित अधिक सेवा देण्याचा प्रयत्न, अधिक सेवा सुविधा देण्याचा प्रयत्न खरेदी विक्री संघ इथून पुढे करणार असल्याचेही नूतन अध्यक्ष प्रकाश खेडेकर यांनी पुरंदर न्यूजला सांगितले. धन्यवाद.